बनवडी फाट्यावर काही दिवसांपासून बंद असलेल्या एका हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गॅस सिलेंडर व अन्य सामग्रीचा साठा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई संबंधित यंत्रणांनी संयुक्तपणे केली आहे. या ठिकाणी तब्बल पंचवीस गॅस टाक्या जप्त करण्यात आल्यात. त्यामध्ये एकोणीस टाक्या भरलेल्या आणि रिकाम्या सहा टाक्या आहेत. त्याशिवाय अन्य उपकरणे व साहित्यही मोठ्या रकमेचे जप्त करण्यात आल्यात. प्राप्त माहितीनुसार या ठिकाणी गेले अनेक महिने अनधिकृत गॅस पुरवठ्याचा व्यवसाय मोठ्या जोमात सुरू होता. जप्त करण्यात आलेल्या गॅस टाक्यांपैकी बहुतांश सिलेंडर भारत गॅस कंपनीच्या मालकीचे असल्याचे स्पष्ट झालंय. ही गोष्ट अत्यंत धक्कादायक असून संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर आणि स्थानिक यंत्रणांच्या दक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. तपासादरम्यान असेही समोर आले आहे की याआधीही याच ठिकाणी किंवा या व्यवसायाशी संबंधित व्यक्तींवर काही वेळा कारवाई झाली होती, परंतु तरी देखील या ठिकाणी बिनधास्तपणे व्यवसाय सुरू होता. यामागे स्थानिक प्रशासन, गॅस एजन्सीचे दुर्लक्ष तसेच काही राजकीय वरदहस्त असल्याची देखील चर्चा नागरिकांच्यामध्ये आहे.
साहिला नायकोडे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कराड. माझे पुरवठा निरीक्षक श्री सागर ठोंबरे यांच्या समवेत सदर ठिकाणी आले. तदन सदर ठिकाणी अ, एक पत्र्याचा शेड दिसून आला. स पत्र्याच्या शेडमध्ये अ, फरशाचे कट्टे केलेले होते तीन ठिकाणी व त्या तीन ठिकाणी एक स्विचही लागलेला होता. तो स्विच अ, चालू अवस्थेत होता. यावरून अ, आम आम्ही धाड टाकणार आहोत याची कदाचित अ, संबंधित इसमाला कल्पना आलेली असेल व त्यांनी साहित्य आतमध्ये ठेवलेलं असेल रूममध्ये. त्यामुळे आम्ही अ, सदर खोलीचं निरीक्षण केलं, मी व माझ्या पुरवठा निरीक्षकांनी. अ, खोलीच्या बंद अ, बंद खोलीच्या अ, याच्यामध्ये खिडकीमध्ये सिलेंडर आढळून आले. त्यान त्यानंतर आम्ही अ, बनवडी गावाचे पोलीस पाटील श्री रोहित पाटील ना रोहित पाटील यांना फोन करून बोलवून घेतलं. अ, रोहित पाटलांनी जागा मालका जागा मालक श्री युवराज माळी यांनाही बोलवून घेतलं. युवराज माळी यांच्याकडे सदर जागेची चावी नव्हती, बंद खोलीची चावी नव्हती. त्यानंतर त्यांनी अ, भाडेतत्वावर ज्या व्यक्तीला भाड्याने दिलेलं आहे सदर व्यक्तीशी संपर्क केला, पण तिथेही चावी आढळून आली नाही. मग नंतर आम्ही अ, बंद खोलीचं कुलूप तोडलं. अ, च- सदर कुलूप तोडण्याचे सर्व चित्रीकरण करण्यात आलेले आहे. च बंद खोलीमध्ये अ, दो मोठा हॉल होता. मोठ्या हॉलच्या बाजूला एक दोन खोल्या होत्या. पहिल्या खोलीमध्ये पंचवीस अ, सि घरगुती वापराचे सिलेंडर आढळून आले. त्याचप्रमाणे त्यासाठी आवश्यक असलेलं अ, इतर साहित्य रिक्षामध्ये अ, गॅस भरण्यासाठी सर्व साहित्य आढळून आलं. स यावरून हे निष्पन्न झाले की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस भरण्यात येत आहे दररोज. अ, सदर सर्व साहित्य साहित्य आम्ही जप्त केलं व कराड शहर पोलीस स्टेशनला सदर साहित्य घेऊन जात आहोत.
जागे मालकांवर काही कारवाई होणार का?
जागा मालकावर ते आता ते विचारू ते बघू. अ, ए- टोटल एकूण पंचवीस सिलेंडर आहेत, भारत गॅस कंपनीचे आहेत. पैकी सहा सिलेंडर रिकामे आहेत व एकोणीस सिलेंडर भरलेले आहेत. अ, ज- अ, जे धाडी टाकणार आहोत. कराड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैधरित्या गॅस भरला जात आहे त्या सर्व ठिकाणी आम्ही धाड टाकणार आहोत. सर्व साहित्यासहित अ, जवळपास अठ्ठ्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर असा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.